मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायली आता हॉलमध्ये येते आणि मनातल्या मनात विचार करू लागते, काहीही झालं तरी मला आईंबरोबर बोलायला हवं आणि हा मधुचंद्र कॅन्सल करायलाच हवा, असं म्हणून ती कल्पनाजवळ येत तिला म्हणते की आई, मला तुमच्याबरोबर थोडं महत्त्वाचं बोलायचं आहे. तेवढ्यातच अश्विन तेथे येतो आणि म्हणतो, वहिनी मला कॉफी दे ना गं. त्यावेळी आता ठीक आहे असं सायली म्हणते, परंतु कल्पना म्हणते, विमल अगं अश्विनला कॉफी दे, सायलीला माझ्याबरोबर काहीतरी बोलायचंय. त्यावेळी ठीक आहे असं विमल म्हणते आणि किचनमध्ये जाते. सायली कल्पनाबरोबर बोलणार असते तेवढ्यातच अर्जुन बायको बायको करत तेथे येतो आणि म्हणतो, बायको मी हनीमूनची सर्व शॉपिंग केली आहे. तेव्हा सर्वजण आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागतात. अश्विन देखील म्हणतो, तयारी तर तू जोरातच चालू केलेली दिसते ब्रो. अर्जुन म्हणतो, मग प्रश्नच नाही, असं म्हणून तो सायलीला सांगतो की चल आपल्याला रूममध्ये जायचं आहे. त्यावेळी सायली म्हणते, मी नाही येणार रूममध्ये. तेव्हा सर्वजण आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागतात. ती खूप घाबरलेली असते. अर्जुन आता विचारतो, काय झालं तू, म्हणून तो तिच्याजवळ जातो तर सायली लगेच त्याच्यापासून दूर जाते. तेव्हा अर्जुन पुन्हा तिच्याजवळ जातो, खांद्यावर हात ठेवणार असतो, पण सायली आता पुन्हा त्याच्यापासून लांब जाते. त्यामुळे आता अर्जुनला प्रश्न पडतो, हिला नक्की काय झालंय. त्यावेळी अस्मिता मनातल्या मनात विचार करते, हे दोघेही माझ्या प्लॅनला खतपाणी घालतायत. ही सायली म्हणते, आई मला तुम्हाला त्या हनीमूनबद्दलच विचारायचं होतं. त्यावेळी अर्जुन म्हणतो, आपण नंतर बोलूयात ना याविषयी, चल आपण अगोदर रूममध्ये जाऊ, मी तुला शॉपिंग दाखवतो. पण सायली आता म्हणते की मला किचनमध्ये काम आहे. सर्वजण आश्चर्याने आता तिच्याकडे पाहत असतात, कारण सायली आता अर्जुनजवळ येतच नसते, तिला पूर्णपणे घाम फुटलेला असतो. ती त्या शॉपिंगच्या बॅगकडे सारखीच पाहत असते. अर्जुन तिच्या पाठोपाठ जातो आणि तिला म्हणतो, बायको अगं चल ना रूममध्ये. सायली आता हळूच म्हणते, मी सांगितलंय ना एकदा मला नाही यायचं म्हणून, असं म्हणून ती पुन्हा कल्पनाजवळ येते. अर्जुन पुन्हा तिच्या पाठोपाठ येतो आणि तिच्या खांद्यावर हात ठेवणार असतो. सायली पटकन बाजूला जाते. अर्जुनलाच कळत नाही सायली आता अशी काय करतीये. तेव्हा ती म्हणते, आई आपण हे मधुचंद्राचं प्लॅनिंग केलंय खरं. अर्जुन आता मनातल्या मनात विचार करू लागतो की यांना नक्की काय म्हणायचंय. त्यावेळी तो आता मोठ्यानेच म्हणतो, बायको तुला आत्ता कशाला डेस्टिनेशन चेंज करायचंय, मम्माने आपलं बुकिंग केलंय ना. सायली म्हणते, हो मी तेच म्हणतीये, आपण बुकिंग केलंय, पण मला याबद्दल बोलायचंच नाही. आपण सर्वजण तिकडे फिरायला गेलो तर. तेव्हा सर्वजण तिच्यावर हसू लागतात. त्यावेळी अर्जुन म्हणतो, ह्या तर किलो किलोने माती खातायत, आता काय करावं बरं. आता कल्पना म्हणते, अगं आपण फॅमिली ट्रिप नक्कीच काढूयात कुठेतरी, आता तुम्ही दोघे अगोदर हनीमूनला जाऊन या. अर्जुन जशी त्याच्या हनीमूनची तयारी करतोय ना तशी तूही कर. अर्जुन आता सायलीला स्माईल करायला सांगतो, परंतु ती ऐकायला तयारच नसते. तर आता तिथल्या थंड हवेमध्ये हे दोघेही रोमॅन्टिक होणारच ना, हो की नाही सायली, असं आता अस्मिता सायलीला म्हणते. त्यावेळी सायली अजूनच घाबरते. अर्जुन आता सायलीजवळ जातो, तिच्या खांद्याला पकडतो आणि म्हणतो, सायली चल ना आता रूममध्ये.
त्यावेळी सायली म्हणते, अहो पण इथली कामं आहेत ती काय करायचं? त्यावरती कल्पना म्हणते, अगं ती कामं मी आणि विमल करेल, तू का टेन्शन घेतेस? अर्जुन आता सायलीला घेऊन लगेच तेथून जातो. त्याच्याकडून एक बॅग तेथेच विसरून जाते. अश्विन म्हणतो, दादाची एक शॉपिंगची बॅग इथेच राहिली, तर म्हणून तो कल्पनाला म्हणतो व्यवस्थित ठेव आणि त्याला दे. तर आता इकडे सायली आणि अर्जुन दोघेही रूममध्ये येतात. सायली सारखी अर्जुनपासून पळून जात असते, दूर जात असते. त्यावेळी ती पटकन बेडवर चढते आणि म्हणते, सर अजिबात माझ्याजवळ यायचं नाही. अर्जुन म्हणतो, काय झालंय तुम्हाला? त्यावेळी सायलीजवळ तो आता जातो तर सायली पुन्हा त्याच्यापासून लांब जाण्याचा प्रयत्न करते. अर्जुन तिला पकडतो आणि तिचं तोंडच दाबून ठेवतो आणि म्हणतो, हे पहा, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. खाली काय तुम्ही माती खात होतात, तिथे जर सर्वांना डाऊट आला असता तर आता मी एक प्लॅनिंग केलं आहे आणि त्या प्लॅनिंगला सुरुवातसुद्धा केली आहे. आता आपल्याला पुन्हा खाली जायचं आहे, आपल्याला मधुभाऊ चंद्रासाठी जायचं आहे ना, मग त्याची पूर्ण तयारी करू द्यात. सायली आता तशीच बोलण्याचा प्रयत्न करत असते, अर्जुन काहीच बोलू देत नाही. तर आता तो म्हणतो की आता खाली गेल्यानंतर एकदम शांत राहायचं. सायली हो असं म्हणते. तर ते दोघेही आता हॉलमध्ये जायला निघतात. इकडे सायलीसाठी अर्जुनने जी शॉपिंग केलेली असते त्याने ती मुद्दामच बाहेर ठेवलेली असते, जेणेकरून सर्वांना दिसावी यासाठी. मग आता तेथे अस्मिता असते. अस्मिता लगेच तो बॉक्स उघडून पाहते तर त्यामध्ये गाऊन असतो, तो पण अगदी वेस्टर्न गाऊन. त्यामुळे आता ती तो गाऊन पाहते, तिला तर आश्चर्याचा धक्काच बसतो. ती आता तो गाऊन सर्वांना दाखवते. सर्वांना आता लाजल्यासारखं होतं. त्यावेळी कल्पना म्हणते, अगं अर्जुनने सायलीसाठी केली आहे ना शॉपिंग, तू का पाहतेस, मला कळतच नाही. त्यावेळी अश्विन देखील गालातल्या गालात हसत असतो. तो म्हणतो, मी हिला हेच म्हणतोय तर तिने ऐकलंच नाही माझं. अस्मिता म्हणते, त्यात कुठे बिघडलं, अर्जुनने माझ्या वहिनीसाठी काय काय घेतलं हे मला पाहायला नको का? तेवढ्यातच अर्जुन आणि सायली देखील तेथे येतात. त्यावेळी सायली आता त्याकडे पाहतच राहते, तिला पूर्णपणे घाम फुटतो. अर्जुन आता सायलीकडे पाहत म्हणतो की मी ही शॉपिंग तुझ्यासाठी केली आहे, मी म्हटलं की एक बॉक्स खाली राहिला आहे तो घेऊन यावा, तर अस्मिता ताई तू लगेच उघडूनसुद्धा पाहिलं. अगं अशी कुणाची पर्सनल शॉपिंग उघडून पाहायची असते का? त्यावेळी आता मी माझ्या बायकोसाठी काही पर्सनल गोष्टी घेतल्या आहेत, तुला काय करायचं होतं? अस्मिता म्हणते, अरे इथे होती मग मी पाहिली, त्यात कुठे बिघडलं? आता सायलीकडे पाहतच राहते आणि तिच्याजवळ जात म्हणते की सायली खरंच तुझ्यासाठी तुझ्या नवऱ्याने खूप छान शॉपिंग केली आहे, हा रंग तर अगदी तुला खुलून दिसेल. सायलीला आता अर्जुनचा खूप राग आलेला असतो. सायली पटकन तिच्या हातातून तो गाऊन घेते. तर आता सर्वजण त्या दोघांकडे पाहून गालातल्या गालात मात्र हसू लागतात. त्यावेळी अर्जुन तेथे येतो, सायलीला म्हणतो चल रूममध्ये, आपल्याला पॅकिंगही करायची आहे ना, मी नवीन केलेली शॉपिंग असं म्हणून तो सायलीला रूममध्ये घेऊन जातो. तर सर्वजण त्या दोघांवर हसतात. ते दोघेही रूममध्ये येतात. त्यावेळी सायली म्हणते, तुम्ही का घेऊन आलात सर, मला नाही आवडलं हे. अर्जुन म्हणतो, बॅगमध्ये तर भरा, सर्वांना वाटायला पाहिजे ना की आपण खरोखर हनीमूनसाठी चाललो आहे म्हणून, त्यामध्ये वाटलं तर हे फेकून द्या. तेव्हा सायली म्हणते, मला यायचंच नाही तुमच्याबरोबर.
अहो तिथे गेल्यानंतर हे तुमचा मूड जरा वेगळाच असेल. ती थंड थंड हवा, तो अलिशान पलंग, त्यात तुमचा तो मूड, तुम्ही ड्रिंक करणार. अर्जुन म्हणतो हे काय म्हणताय तुम्ही, तुम्हाला समजतं का? सायली म्हणते हो, तिकडे गेल्यानंतर असंच करतात नॉर्मली पुरुष. त्यावेळी अर्जुन म्हणतो तुमचं काय चाललंय ना कळतच नाही. ती सायली म्हणते की आपण एकाच पलंगावर झोपायचं. अर्जुन म्हणतो इथे झोपतो तसं तिकडेही झोपायचं. सायली म्हणते इथे आपली सर्व अवतीभोवती माणसं असतात, तिकडे कुणीही नसणार आहे. अर्जुन आता डोक्यालाच हात लावतो. दुसरीकडे प्रिया आता बॅग भरून राजस्थानला निघालेली असते. त्यावेळी ती सर्वांचा निरोप घेते. रविराजला ती म्हणते की बाबा काळजी घ्या स्वतःची. तेव्हा रविराज म्हणतो की बाळा अगं तू लांब चालली आहे घरापासून, तू काळजी घे. त्यावेळी सुमन म्हणते तन्वी मी तुला व्हिडिओ कॉल करेल हा, मला राजस्थान दाखव. प्रिया जरा घाबरतेच आणि म्हणते व्हिडिओ कॉल? तेव्हा ती लगेच बाजू सावरून नेते. दुसरीकडे सायली म्हणते अर्जुन सर आपण नक्कीच जाऊयात, तुम्ही एका रूममध्ये आणि मी एका रूममध्ये. अर्जुन म्हणतो चालेल ना. मग तेथे जे विशू काका आहेत ना ते लगेच डॅडला फोन करून सांगतील की प्रताप अरे तुझी सून आणि तुझा मुलगा हे दोघेही वेगवेगळ्या रूममध्ये राहत आहेत, त्या दोघांमध्ये नवरा बायकोचं नातं आहे की नाही? सायली म्हणते अहो तिकडे गेल्यानंतर सतत त्यांची नजर आपल्यावर असेल, मग तेथेही आपल्याला नाटक करावंच लागेल. अर्जुन म्हणतो इथे करतो तसं करूयात ना, काहीतरी करूयात मॅनेज, हा गाऊन घ्या आणि पॅकिंगला लागा बरं. सायली म्हणते मी याला हातसुद्धा लावणार नाही. आता अर्जुन पुन्हा तिला समजावू लागतो आपल्याला हा गाऊन घेऊन जावंच लागेल, वाटलं तर तिकडे जाऊन आपण हा फेकून देऊ, परंतु जर आपण जाताना अस्मिताईने आपल्या बॅगा चेक केल्या तर काय प्रॉब्लेम होईल तुम्हाला माहिती आहे ना. सायली तो गाऊन आता हातात घेते आणि बॅगेमध्ये भरते. अर्जुन म्हणतो की पटापट आता बॅग भरायला लागा. तेव्हा सायली म्हणते तुमची बॅग भरून झाली आणि माझीसुद्धा. तेव्हा अर्जुन म्हणतो ही आणलेली कपडे मग तर आता दोन बॅगा घ्यायच्या का असं अर्जुन विचारतो. सायली म्हणते हो, एक तुमची आणि एक माझी. अर्जुन आता डोक्यालाच हात लावतो. तो म्हणतो हनीमूनला जाताना कोणी दोन बॅगा घेऊन जातं का? नवरा बायकोचे कपडे एका बॅगमध्ये नकोत का? डाऊट येईल हो सर्वांना. त्यावेळी सायली म्हणते बरं ठीक आहे असं म्हणून ती एक बॅग घेते आणि त्यामध्ये कपडे आता भरू लागते. त्यावेळी ती आता जो बॉक्स असतो कपड्यांचा तो बॉक्समध्ये ठेवते आणि अर्जुनला म्हणते तुम्ही तुमची कपडे यामध्ये ठेवायची, मी माझी ठेवतो. अर्जुन म्हणतो चांगलं डोकं आहे हा तुमचं असं म्हणून तो तिच्या डोक्याला हात लावत म्हणतो एवढे दिवस होतात तरी कुठे तुम्ही. तेव्हा तो आता खुर्चीवर बसून घेतो आणि तिच्याकडे पाहतच राहतो. त्यावेळी सायली मात्र आपली बॅग भरू लागते. मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुन सायली आता हनीमूनसाठी चाललेले असतात. चैतन्य म्हणतो अरे जरा चेहऱ्यावर स्माईल ठेवा, तुम्ही हनीमूनसाठी चालला आहात ना. दुसरीकडे कुसुम घरी येते आणि कल्पनाला विचारते मला सायलीबरोबर थोडं बोलायचं आहे, कुठे आहे माझी सायली? तेव्हा ते दोघेही हनीमूनसाठी गेले आहेत असं आता कल्पना म्हणते. तेव्हा कुसुमला धक्काच बसतो. ती पटकन आता बाहेर येते आणि सायलीला कॉल करत म्हणते तुमचा हनीमून कसा होतोय ना हे मी आता बघतेच.
तेवढ्यातच तिथे आता कल्पना येते आणि म्हणते, कुसुमताई. त्यावेळी अर्जुन सायलीला समजतं की तिथे कुसुम गेली आहे. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.